नमस्ते, पौर्णिमा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रेसिपी न दाखवता एक पार्क या ठिकाणी फिरण्यास आम्ही जाणार आहोत. चला आपण ठाण्यातील बाल्कूम येथील ग्रँड सेंट्रल पार्क येथे फिरण्यासाठी जाणार आहोत. चला आपण पार्क पाहूया. तर हा पार्क पाहण्यासाठी इथे सिनियर सिटीसाठी तिकीट 10 रुपये, 15 ते 20 वयोगटा वरच्या गटासाठी 20 रुपये तिकीट व छोट्या मुलांना तिकीट फ्री आहे. तेव्हा आपण हा पार्क पाहण्यासाठी कमीत कमी 3-4 तास तरी लागतात. ही दुपारच्या नंतर तुम्ही या पार्क पाहण्यासाठी जाऊ शकता. दुपारीही खूप छान वाटतं व रात्रीही लाईटच्या शोमुळे खूप छान दिसतं. चला आपण आता इथे पार्कमध्ये फिरूया. या पार्कमध्ये फिरण्यास जाण्यासाठी पाण्याची बॉटल किंवा खाऊ काहीही नेऊ शकत नाही. हे तिकीट काउंटरवर सर्व जमा करायला लागते व हे मी माझ्या ट्रिप फॅमिलीसोबत केलेली आहे. लहान छोटे मोठे आम्ही सर्वजण हा पार्क पाहण्यासाठी गेलो होतो. इकडे खूप छान आहे. रात्रीची लाईट वगैरेही छान दिसते व दिवसाही दुपारच्या नंतरही खूप झाडे, पक्षी यांचा छान सारा आवाज ऐकण्यास मस्त वाटतो व फिरण्यासही खूप सुंदर आहे. तुम्ही या पार्कला एकदा येऊन भेट द्या. या पार्कमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी खूप सारं काही छान आहे. तेव्हा तुम्ही लहान मुलांना येताना सोबत घेऊन या. खूप छान वाटते. घसरगुंडी, झोका, झुला हे पण अवश्य छोटी मुलं आनंदात खेळू शकतात. येथील गार्डनमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही फोटोही काढू शकता. खूप छान जागा आहे तिथे फोटो काढण्यास. फोटो काढण्यासाठी सक्त मनाई वगैरे काहीही नाही. तेव्हा तुम्ही इथे जाऊन आपली आठवण म्हणून फोटोही काढू शकता. इथे आम्ही रात्री खूप वेळ थांबलो होतो. इकडची सर्व लायटिंग तुम्ही छान आहे ही पाहू शकता. आरामात 5-10 मिनटं बसून शांत आरामात सर्व लायटिंग पाहण्याचा अनुभव घेऊ शकता. इथे एक लेक आहे. लेकच्या वरती ब्रिज आहे. ब्रिजवरतीही रात्रीची खूप छान अशी लायटिंग केलेली आहे, तीही तुम्ही पाहू शकता. थोडं रात्री थोडा वेळ थांबून हा अनुभव घ्या तुम्ही, छान वाटतो इकडचं निसर्गरम्य. इथे या लेकवरती कारंजे पण आहेत, ते पण पाहण्यासाठी खूप छान वाटते.
त्यांना नातीने खूप सारा आनंद घेतला, इकडे तिकडे फिरत होती. रात्री उशिराने आम्ही घरी निघालो पूर्ण फॅमिलीसोबत. या पार्कला अवश्य भेट द्या व हा पार्क तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.